Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आजच्या या पत्रकार परिषदेत सगळे पत्रकार बंधूंचं स्वागत करतो. पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सोलापूर जिल्ह्याचे आमदार आमदार सचिनदादा, जिल्हाध्यक्ष श्रीकांतदादा, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष कांबळे साहेब, जिल्ह्याचे संघटन सरचिटणीस धैर्यशील भैया आणि शशिकांत भाऊ चव्हाण, सोलापूर जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टीचे वक्ते संतोष अण्णा, सर्व पत्रकार बंधू आणि सर्व मंडळांचे अध्यक्ष. पार्टीने एक प्रोग्राम आम्हाला सर्वांना दिलेला आहे, ज्याच्यामध्ये आज मी सुरुवात केली आहे की मंडळांच्या ज्या काही अडचणी जिल्हा परिषद पातळीवर, कलेक्टर पातळीवर, पोलीस एस पी पातळीवर ज्या काही अडचणी त्याला त्या अडचणीला ॲड्रेस करून लोकप्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जायचं, चर्चा करायची. आम्ही आता मंडलवार अडचणी लिहून घेत होतो. कुणाची रेल्वेची अडचण आहे, कुणाची जिल्हा परिषदेची अडचण आहे, कुणाची कलेक्टर ऑफिसला प्रलंबित आहे. या ज्या ज्या अडचणी लोकप्रतिनिधीमध्ये जाऊन आपण म्हणून जाऊन लोकप्रतिनिधी म्हणून जाऊन आपण ज्या सोडवू शकतो त्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा.
एक फोन घेतो फोन घेतला इथली कुठे केस मारू का?
आणि आमदार आणि खासदार या ठिकाणी मी आज असेल, उद्या स्वामीजी असतील, परवा जिल्ह्यातले आठही आमदार वेगवेगळ्या दिवशी तारखा देणार आहेत.
राहुलला सांगा मला फोन, राहुलला सांगा फोन घेऊन.
आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या अडचणी सोडवून त्यांना ताकद द्यायचा हा प्रयत्न असणार आहे. यासाठी हा आजची आपण बैठक आहे.
राहुलच्या हातात राहुल एक राहुलला योगेश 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 एक फोन घ्या.
ऐकायला येते का माहिती?
हा ना.
साहेब कुठं जातो?
बैठकीला एवढेच आमदार आहेत का? एकच आमदार आहेत फक्त.
नाही, आता काय झालंय, प्रत्येक आमदारांना वेगवेगळ्या तारखा दिलेल्या आहेत. मगाशी म्हणलं आठही आमदार वेगवेगळ्या तारखेला उपस्थित असणार आहेत.
साधारण जिल्हा असा प्रयत्न असणार आहे की दोन तीन दिवसातून एखाद्या आमदार या ठिकाणी उपस्थित असतील, कलेक्टर ऑफिसला भेटतील किंवा जिल्हा परिषद अध्यक्षांच्या दालनामध्ये बोलवतील. पण जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांनी यायचं आहे आणि ज्या काही इथं मंडळ असो कुठल्याही, मग त्यांच्या विधानसभा मतदारसंघातला विषय असो किंवा इतर मतदारसंघातला विषय असो, त्यांनी येऊन तो विषय सोडवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा, हाच एक प्राथमिक विषय आहे.
बऱ्याच जणांना आजच्या बैठकीचं निमंत्रण नाही असं सांगितलंय. आजच्या बैठकीचं निमंत्रण नाही असं जिल्हा परिषद सदस्यांनी सांगितलं.
आज जिल्हा परिषद सदस्यांना आज बोलवलंच नव्हतं. जिल्हा वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या बैठका होणार आहेत.
खासदार साहेब, की रेल्वे विभागाच्या विद्युतीकरणाचं काम अद्याप झाले नाही, झालं नाही, अर्धवट आहे. आणि काही गावामध्ये शेतकऱ्यांची मागणी आहे त्यांना मोबदला मिळत नाही, मोबदला मिळावा म्हणून फक्त जमीन हस्तांतरित आहे. दुसरं की उड्डाणपुलाच्या बाबतीमध्ये देखील काम रखडलेलं आहे. हे मार्ग हे प्रश्न मार्गी लावण्यासाठीचे काय प्रयत्न आहे?
विद्युतीकरणाचा विषय सांगितला
तीन तीन प्रश्न घेतले मी.
एक तर विद्युतीकरण, दुसरा मोबदला आणि तिसरा कुठला?
उड्डाणपुलाचं आसरा आसरा येथे आसरा येथील उड्डाणपुलाचं रेल्वे डिपार्टमेंटकडे येते.
आसरा. हे तिन्ही विषय मला माझ्या कानावर अजून आलेलं नाही. तुम्ही मला विषय कानावर घाला की सात तारखेला रेल्वेची बैठक आहे. जवळपास चाळीस खासदार त्या बैठकीला उपस्थित, अठ्ठावीस ते चाळीस खासदार त्या बैठकीला उपस्थित असतात. सोलापूर मंडळाअंतर्गत जवळपास सर्व लोकसभा येतात. जर काही विषय असतील, ह्या ओव्हरब्रिजचे विषय असतील किंवा विद्युतीकरणाचे विषय असतील, तर शंभर टक्के त्या विषयाच्या मिटिंगला अजेंडाला सात तारखेच्या घेऊ. आज अजेंडा रेल्वेचा अजेंडा तयार करायचं काम चालू आहे. सोलापूर शहराला रिंग रोडची मागणी आपण केली होती. तो रिंग रोड आता मंजूर करतो म्हणून गडकरी साहेबांनी शब्द दिला. तशा प्रकारचं पत्रही प्रस्तावित कर करत आहेत. तशा प्रकारचं प पत्रही आलं. मला वाटतं राजेश पत्र आलं असेल तर परवानगी प्रेस द्या म्हणजे पत्र असेल तर द्या.
महापालिकेची भाजपाची महापालिकेमध्ये सत्ता आहे आणि महापालिकेच्या मार्फत दुहेरी पाईपलाईनचं काम प्रलंबित आहे आणि प्रशासनाने त्यांना पर्यायी व्यवस्था म्हणजे जमिनीचे पैसे मोबदला देणं शक्य नाही म्हणून पर्यायी व्यवस्था म्हणून महाराष्ट्रीय महामार्गाचा त्यांनी पर्याय दिला प्रशासनाने आणि ते फक्त केंद्रीय मंत्र्याकडून होतं, नितीन गडकरी यांच्या मदतीनंच ते मार्गी लागतं. अद्यापपर्यंत रखडलेले आहे. त्यासाठीचे तुमचे प्रयत्न का?
मला विषय माहीत नाही. मी प्रामाणिकपणे बोलतो, तो विषय कुणी कानावर घातलेला नाही माझ्या. विषय कानावर घातला तर निश्चितपणे त्या विषयावर चर्चा करणार. आदरणीय दुसरे आमचे स्वामीजी त्यांनी काही एक्सप्रेस गाड्यांचा पण प्रस्ताव सात तारखेच्या बैठकीला सांगितलं. या त्याच्या व्यतिरिक्त जर काय गडकरी साहेबांकडचे काय विषय असतील तर गुरुवारी किंवा शुक्रवारी मी आणि कल्याण शेट्टी साहेब गडकरी साहेबांना भेटणार आहे. तर मला जर त्याची सविस्तर माहिती मिळाली तर ते प्रश्न निश्चितपणे आपण त्याला मार्गाला लावू.
दादा, आजच्या बैठकीत काय विषय होता आणि काय निर्णय झाला थोडं सांगाल?
या आजच्या बैठकीतले जे विषय होते ते तालुकावार ज्या अडचणी आहेत, रस्त्याच्या अडचणी असतील, रेल्वेच्या अडचणी असतील, कलेक्टर साहेबांच्याकडे प्रलंबित प्रश्न असतील, अनेक प्रश्न या करोनाच्या नावाखाली प्रशासनाने दाबून ठेवले.
हां.
म्हणजे घर घरकुलाच्या जागेचे आदेश मागच्या कलेक्टरने दिले तरी अजून सिटी सर्वे त्याची नोंद घेईना. एक ना अनेक कुठलंही कारण त्याला करोना हे दिलं जातं. दोन वर्ष झालं अनेक सर्वसामान्यांच्या फायली या कलेक्टर ऑफिस किंवा अनेक सरकारी बाबू लोकांच्या टेबलाखाली दाबलेल्या आहेत. त्या फायली वरती काढणं आणि त्याच्यावर मार्ग काढणं हा त्याच्यातला आजच्या बैठकीतला महत्त्वाचा विषय.
दादा, राज्यातली राज्यातलं भाजपाचं सरकार गेल्यानंतर भाजपाच्या कार्यकर्त्यावर तोंडसुख घेणाऱ्या इतर पक्षाच्या नेत्यावर कारवाई.
भाजपा बोल भाजप बोलून दाखवत नाही, भाजप करून दाखवत. आणि प्रत्येक बोल घेवड्याला उत्तर द्यायला भाजप मोकळी नाही. भाजपाची सत्ता ही गल्लीपासून दिल्लीपर्यंत. ज्यांना काय कुत्रं विचारत नाही ती लोक सुद्धा बोटं दाखवायला लागली तर प्रत्येकाला उत्तर द्या देणे योग्य आहे. पण काही गोष्टी कृतीतून दाखवाव्या लागतात, त्या कृती आम्ही निश्चितपणे करतो.
आजची कृती ही अध्यक्षांच्या मागे उभारून तुम्ही अप्रत्यक्ष साध्य केलं.
अध्यक्षांच्या मागं उभं राहायचं अजिबातच गरज नाही. अध्यक्ष फार खंबीर आहेत आणि अध्यक्ष स्वतः सर्व बाजूनी सुसज्ज आहे. पण अध्यक्ष, जिल्ह्याचा अध्यक्ष हा खासदारांचा अध्यक्ष असतो, आमदारांचा अध्यक्ष असतो. हा वैभवशाली जिल्हा आहे आमचा, आठ आमदार आणि दोन खासदार आहेत. जर जिल्हा अध्यक्षाला कोणी चॅलेंज करायचा प्रयत्न केला कुठल्याही बाबतीत तर ते निश्चितपणे सहन केलं जाणार नाही.
हा इशारा म्हणायचा
हा इशारा म्हणायचा.
कोणाला?
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.